तर 3 वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे शिवसेनेत उभी फूट पडली. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांची नक्की शिवसेना कोणती हा वादसुद्धा तयार झाला. पण एका बंडामुळे मात्र शिवसेनेत भावनिक वादळ निर्माण झालेलं ते म्हणजे राज ठाकरे यांचं तेव्हाचं बंड. तर तेव्हा पाहिलं तर राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडून मनसे पक्षाची स्थापना केली होती. ज्यानंतर पाहिलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे कधीतरी पुन्हा एकत्र येतील अशा चर्चा या सातत्यानेच होत असतात. त्यांच्या आजूबाजूचे नेते, कार्यकर्ते किंवा नातेवाईक याबद्दल सूचक वक्तव्यसुद्धा हे करत असतात. पण आता प्रथमच या दोन्ही नेत्यांनी स्वतः याबद्दल उघड भाष्य केले. त्यामुळे हे नेते खरंच एकत्र येणार का? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार का, असा प्रश्न हा समोर आलाय. त्यामुळे मग आता 20 वर्षांनंतरून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का, युती होईल का, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी अचानक या चर्चा का सुरू झाल्या हे पाहिलं तर या दोन्ही नेत्यांनी एकत्र येण्याच्या या चर्चेला काल 19 एप्रिलला पुन्हा तोंड फुटण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या दोन्ही नेत्यांनी केलेली वक्तव्य. खरं तर राज ठाकरे यांनी अभिनेते आणि सिने दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या यूट्यूब चॅनलला एका मुलाखत दिली. तर या मुलाखतीत राज ठाकरे यांनी याबद्दल सकारात्मक वक्तव्य हे केलेलं पाहायला मिळालं. कोणत्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद, भांडणं अत्यंत किरकोळ आणि लहान आहेत. महाराष्ट्र हा फार मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि वाद अत्यंत क्षुल्लक आहे. त्यांच्यामुळे एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार काही कठीण गोष्ट नाही आहे असं मला वाटत नाही. परंतु हा विषय इच्छेचा आहे, हा आमच्या एकट्याच्या इच्छेचा विषय नाही. आपण महाराष्ट्राच्या एकूण चित्राकडे पाहिलं पाहिजे. मला तर वाटतं सगळ्या पक्षातल्या मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा, असं राज ठाकरे यांनी या मुलाखतीत उत्तर दिलं. तर दुसरीकडे पाहिलं तर एरवी लवकर प्रतिसाद देत नाहीत, फोन उचलत नाहीत अशी तक्रार असणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी या वक्तव्यावर तत्काळ प्रतिसाद हा आता दिलेला आहे. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद हा दिला असला तरी तो सशर्त प्रतिसाद आहे. तर मग उद्धव ठाकरे काय म्हणाले हे पाहिलं तर किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी सर्व मराठी माणसांना एकत्र येण्याचं आव्हान करतो. परंतु एकीकडे त्यांनी भाजपाला पाठिंबा द्यायचा आणि नंतर तडजोड विरोध करायचा असं चालणार नाही. महाराष्ट्राच्या आड जो कोणी येईल त्याचं आगत स्वागत करणार नाही, त्याच्या पंक्तीला बसणार नाही हे आधी ठरवा. मी माझ्याकडून भांडणं मिटवून टाकली, पण आधी ठरवलं पाहिजे माझ्याबरोबर हिंदुत्वाचं हित होणार की भाजपाबरोबर हे मराठी माणसांनी ठरवलं पाहिजे. चोरांना गाठीभेटी, कळत नकळत त्यांचा प्रचार करायचा नाही ही पहिली शपथ छत्रपती शिवरायांसमोर घ्यायची, मग टाळी दिल्याची हाळी द्यायची, असं उद्धव ठाकरे यांनी स्वतः यावर वक्तव्य केलं. तर या दोन्ही नेत्यांनी स्वतः केलेल्या या वक्तव्यामुळे आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेला उधाण आले. तर दोन्ही पक्षांमधून किंबहुना संघटनांमधून अजिबात विस्तव जात नसला तरी दोघे कधीतरी एकत्र येतील अशी चर्चासुद्धा तितकीच कायम राहिली. शिवसेनेने मनसेचे नगरसेवक फोडणं, त्यावर मनसेने उत्तर देणे असे प्रकारसुद्धा सुरू राहिले. एकमेकांविरुद्ध दोन्ही पक्षांच्या उमेदवारांनी निवडणुकासुद्धा लढवल्या तरी ते एकत्र येतील अशी चर्चा ही कायम ठेवण्यात आली. तर दोन्ही ठाकरे बंधूंचे मामा चंदू मामा यांनी सुद्धा दोघं एकत्र यावेत यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगितलं होतं. कुटुंब, पक्ष, हेवेदावे, आरोप, राजकीय संघटना आणि भावना अशा विचित्र चक्रात हा एकत्र येण्याचा मुद्दा फिरतच राहिला. अर्थात पाहिलं तर दोन्ही नेते कुटुंबातील विवाह सोहळे किंवा तशा कार्यक्रमांमध्ये हे जात राहिले. जवळच्या कुटुंब सोहळ्यात दोन्ही नेते आणि त्याच्या कुटुंबियांनी हजेरी लावल्याचं आपल्याला पाहायला सुद्धा मिळालेले. तर दरम्यानच्या काळात एक महत्त्वाची गोष्ट सुद्धा घडली, ती म्हणजे दोन्ही भाऊ एका ठराविक काळासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या सानिध्यात हे राहिलेले. 2019च्या लोकसभा निवडणुकीत पाहिलं तर शरद पवार यांच्या पक्षविरोधात सेना भाजपा युती लढत होती. त्यावेळेस रीतीप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावर प्रचारात हल्ला चढवलेला, तर दुसरीकडे मात्र राज ठाकरे हे शरद पवारांच्या जवळ गेलेले. खरं तर शरद पवार यांची मुलाखत घेणं या निवडणुकीत भाजपा विरोधात आक्रमक प्रचार करण्यात असदुद्दीन ओवैसी, छगन भुजबळ आणि राज ठाकरे यांचं मोठं योगदान होतं. मात्र निकालानंतरून शरद पवार आणि राज ठाकरे यांची जवळीक ही काही टिकली नाही. पण दुसरीकडे मराठीच्या मुद्द्याबरोबरच राज ठाकरे यांनी अचानक हिंदुत्वाचा मुद्दा हातात घेतला. त्यांचे बाळासाहेब ठाकरेंप्रमाणे भगवी शाल पांघरलेले फोटोसुद्धा हे प्रसिद्ध झाले. तर ज्या शरद पवार यांचं कौतुक ते मुलाखतींमध्ये, कार्यक्रमांमध्ये करत होते, आता त्याच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतरून महाराष्ट्रात जातीयवाद वाढला अशी टीकासुद्धा राज ठाकरे यांनी सुरू केली. पण मात्र दुसरीकडे याच वर्षी विधानसभेच्या निवडणुकीत एकमेकांविरोधात लढलेले काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्ष हे निकालानंतरून एकत्र आले. आता शरद पवारांच्या सानिध्यात जाण्याची वेळ होती ती उद्धव ठाकरे यांची. निवडणुकीनंतरून हे पक्ष अशा प्रकारे एकत्र येण्यावर राज ठाकरे यांनी सडकून टीकासुद्धा केलेली. आजही त्या मुद्द्याचा वारंवार उल्लेख करतात. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी 3 वर्षांपूर्वी शिवसेनेतून बाहेर पडून भाजपाबरोबर सरकार स्थापन केल्यानंतरून संघटनेत मोठ्या हालचाली झालेल्या. नेत्यांची आयात निर्यात, फोडाफोडी, पक्षाचे कार्यालय, चिन्ह, नाव हे सगळे वाद कोर्टात गेले. दोन्हीकडून आपणच मूळ सेना असल्याचा दावा केला जात होता. तर मग आता राज आणि उद्धव ही जोडी पुन्हा एकदा एकत्र येणार का हे पाहिलं तर खरं तर राज आणि उद्धव यांनी अशी सूचक वक्तव्य ही केली असली तरी गेल्या 20 वर्षांमध्ये भरपूर पाणी हे वाहून गेले. कडवट टीका, संघटनांमधील संघर्ष हा कायम राहिलाय. 2024च्या विधानसभा निवडणुकीत या दोन्ही नेत्यांचे पुत्र हे लढत होते. दोघांचे मतदारसंघसुद्धा अगदी शेजारी होते. वरळी मतदारसंघात आदित्य ठाकरे यांना मनसेचे संदीप देशपांडे यांनी कडवं आव्हान हे दिलं होतं, मात्र त्यात आदित्य हे विजयी झाले. तर माहीम मतदारसंघात अमित ठाकरे यांना शिवसेना उबाठा गटाच्या महेश सावंत यांनी पराभूत केलं. तर घरापर्यंत निवडणुका लढू झाल्यावर हे नेते पुढे एकत्र येणार का, हा प्रश्न इथे निर्माण होतो. तर राज यांच्या वक्तव्यावर मनसेचे नेते आणि माजी नगरसेवक संदीप देशपांडे यांनी 2017चा पालिका निवडणुकीचा अनुभव पाहता हे शक्य नाही असं वाटतं, अशी प्रतिक्रिया ही दिलेली आहे. कोणाला युतीचा प्रस्ताव हा दिलेला नाही असेही देशपांडे यांनी स्पष्ट केले. तर याशिवाय दोन्ही नेत्यांच्या या भूमिकेवर राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, महाराष्ट्र विरोधी शक्तीविरोधात राहणं योग्य नाही. भाजपा आणि त्यांचे बगलबच्चे हे छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे यांचं अस्तित्व मिटवायचे, त्यांना ठाकरे हे नावच संपवायचे. अशा स्थितीत दोन्ही ठाकरेंनी साथ आणि प्रतिसाद दिला असेल तर महाराष्ट्र त्याचं स्वागत करतोय. पण आम्ही आता काय होईल याची प्रतीक्षा करू. आम्ही नक्कीच सकारात्मक दृष्टीने याकडे पाहत आहोत. सध्या वेट अँड वॉच ही आमची भूमिका आहे. त्यामुळे एकूण पाहिलं तर दोन्ही नेत्यांनी स्वतः केलेल्या विधानामुळे पुन्हा एकदा दोघे एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली. पण अशात तुम्हाला काय वाटते, हे दोन्ही नेते एकत्र यावेत का? कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.